हॅलो.
साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल दुपारपासून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण तयार झालं.
हा.
हां, आज देखील पाऊस नाही, पण वातावरण तसंच आहे.
हं.
तर मग अंदाज द्यावा.
आहे. आता ना जवळपास 8 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण.
8 तारखेपर्यंत.
हो हो.
त्यानंतर उघडीप राहील का?
त्याच्यानंतर थोडं सूर्यदर्शन होईल 9-10ला. पुन्हा मग 14च्या नंतर पुन्हा येईल पुन्हा.
कोण म्हणजे 8 ते 14 सूर्यदर्शन होईल.
हो, 2-4 दिवसच भेटेल, फक्त 4 दिवस.
हम्म, हम्म. तर जिल्ह्याने कोणत्या कोणत्या जिल्ह्यात राहील साहेब?
आता हे पाऊस राहील जास्त पूर्व विदर्भात आज जास्त नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, अकोला, भंडारा,
हम्म, हम्म, हम्म,
गोंदिया, त्याच्यानंतर चंद्रपूरकडे थोडं राहील.
हम्म. हां हां.
त्याच्यानंतर बुलढाणा, तेच पाऊस पुन्हा परभणीकडे येईल, तिकडे नांदेड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, बीड, संभाजीनगर, नगर जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर तर जोरातच पडणार आहे तिकडं.
हम्म, हम्म. हां. हम्म, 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 हम्म. हां. हो का?
आणि कोकणात जरा जास्तच आहे, मुंबईला जास्त राहील, उत्तर महाराष्ट्रात देखील आज जास्त पडणार आहे.
हो का?
म्हणजे इगतपुरी, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव थोडं जास्त राहील आज.
हम्म, हम्म.
आणि मराठवाड्यात देखील आहे.
अच्छा अच्छा. हो का?
चांगला म्हणजे 8 तारखेपर्यंत चांगलाच पाऊस पडणार आहे. म्हणजे आता हे ना.
म्हणजे पूर परिस्थिती निर्माण होईल का साहेब मग या पावसामुळे?
हो, आज नागपूरकडे जरा जास्त राहील जरा.
नागपूरच्या भागात जास्त आहे. इकडं पूर्व विदर्भ चंद्रपूरच्या भागाकडे पावसाचं वातावरण थोडं आजच्या कमी आहे, जसं तुम्ही काल सांगितलं त्याप्रमाणे.
नाही, रात्री त्याला येईल.
हो का? हो, काल पण तुम्ही सांगितलं होतं दुपार 2 पर्यंत पाऊस नाही, पण 2च्या नंतर तर पावसाला आगमन होईल. तसंच कालची परिस्थिती निर्माण झाली होती.
हा.
हम्म. तर आज सायंकाळ मग मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात होईल.
हो, मध्यरात्री.
अच्छा अच्छा. बरं बरं, चालेल सर.